पूरकाळात प्रशासनाची चोख तयारी, नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी यंत्रणा सज्ज. सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजीत पाटील. कासारी व जांभळी नदीच्या पूरस्थितीवर मात करण्यासाठी यंदा प्रशासनाने काळजीपूर्वक नियोजन केले आहे. आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीत घेतलेल्या सर्व यंत्रणांचा आढावा हा प्रशासनाच्या दक्षतेचा प्रतीक ठरला. सर्व विभाग एकत्रितपणे काम करण्यासाठी सज्ज झाले आहेत. कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजीत पाटील यांनी पुराच्या काळात नागरिकांनी अनावश्यक धोकादायक प्रवास टाळावा, तसेच प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन केले. बाजारभोगावसारख्या गावात दरवर्षी सखल भागात पूर येण्याची दाट शक्यता लक्षात घेता विशेष बोट उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर हायस्कूल इमारतीतील खोल्यांचे रूपांतर तात्पुरत्या निवासासाठी करण्यात आले आहे. या उपाययोजनांमुळे कोणत्याही आपत्तीच्या प्रसंगी नागरिकांना सुरक्षित जागी हलवता येणार आहे. मंडल अधिकारी नलिनी मोहिते यांनी आरोग्य केंद्रात आवश्यक औषधसाठा तसेच पशुवैद्यकीय दवाखान्यात औषधसाठ्याची उपलब्धता सुनिश्चित करण्याचे निर्देश दिले. सर्व यंत्रणांनी आपले कर्मचारी वेळेत उपस्थित ठेवावेत, आपापल्या क्षेत्रातील जबाबदाऱ्या तत्परतेने पार पाडाव्यात अशा स्पष्ट सूचना यावेळी त्यांनी केल्या. या बैठकीस महसूल, पोलीस, आरोग्य, पशुसंवर्धन, वन, ग्रामपंचायत व रेशन दुकानदार अशा सर्व संबंधित यंत्रणाचे प्रतिनिधी उपस्थित होते. जांभळी कासारी न्यूजसाठी बाजारभोगावहून राम करले.